शेगावमध्ये स्वर्गीय बी एस देशमुख इंग्लिश स्कूलतर्फे अवयवदान जनजागृती रॅली. राज्यात तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सुरू असलेल्या अंगदान जीवनदान संजीवनी पंधरवाड्याच्या अनुषंगाने संतनगरी शेगाव येथे स्वर्गीय बी एस देशमुख इंग्लिश स्कूलच्या वतीने अवयवदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली छत्रपती महाराजा अग्रसेन चौकातून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे सईबाई मोटे सामान्य रुग्णालयापर्यंत काढण्यात आली. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी फलक, घोषवाक्य आणि माहितीपत्रके यांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये अवयवदानाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या वेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नाफडे, सईबाई मोटे सामान्य रुग्णालयातील नर्स, कर्मचारी, डॉक्टर वर्ग, सावली प्रकल्पाचे प्राध्यापक कराडे सर, ज्येष्ठ पत्रकार देवानंद उमाळे, पत्रकार नानासाहेब पाटील, दीपक सुरोसे आणि समीर देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. रॅलीमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. मुख्याध्यापिकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की अवयवदान ही मानवी जीवन वाचवणारी श्रेष्ठ सेवा असून समाजातील गैरसमज आणि अंधश्रद्धा दूर करण्यासाठी अशा जनजागृती उपक्रमांची गरज आहे. या रॅलीतून स्वर्गीय बी एस देशमुख इंग्लिश स्कूलने समाजामध्ये अवयवदानाबाबत सकारात्मक संदेश देत तरुणाईत सामाजिक जाणीव वाढवण्याचा मोलाचा प्रयत्न केला आहे. Yuva Kranti News साठी सचिन कडूकार, शेगाव.
किंवा त्याच्यावरती ते सर्व्हाइव्ह करू शकत नाही. म्हणून आपण लोकांना एनकरेज करतो जे सुदृढ आहेत की जर तुमच्या तुमची जर कंडिशन जर खालावत असेल, जर वाटत असेल की तुमचं शरीर एका विशिष्ट आणि अं, कौतुकाच्या कारणासाठी उपयोगी व्हावं, तर आपण अशा लोकांना एनकरेज करतो आणि त्यासाठी आज आपण ही रॅली काढलेली आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्या.